नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
वर्षागणिक वाढत्या हिरवाईचा उपहार, संत निरंकारीचे वननेस वन अभियान. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहकर येथे संत निरंकारी मिशन हरित जाणीवेला आणि पर्यावरणाप्रती अतूट समर्पणाला निरंतर वृद्धिंगत करत वननेस वन उपक्रम पाचव्या चरणाअंतर्गत देशभरात सतरा ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे मेहकर येथे आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता येथील जिल्हा व सत्र न्यायालय परिसरात मागील वर्षी दोनशे पन्नास व यावर्षी पन्नास विविध प्रकारचे उपयोगी वृक्षांची लागवड करण्यात आली. या अभिनव योजनेच्या उपक्रम प्रसंगी मिशनचे जिल्हा संयोजक संतोषजी शेगोकार, जिल्हा न्यायाधीश तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश माननीय सागर कृष्णराव मुंगिलवार साहेब मेहकर, अकोला क्षेत्रीय संचालक माननीय शिवाजीराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभ हस्ते वृक्षारोपण पार पडलं. संत गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांच्या दिव्य मार्गदर्शनाखाली दोन हजार एकवीसमध्ये सुरू झालेली वननेस वन परियोजना ही केवळ एक वृक्षारोपणाचा उपक्रम यापुरते मर्यादित नसून ते निसर्गाशी समतोल व सहअस्तित्वाची भावना जागृत करणारे एक महत्त्वपूर्ण अभियान आहे. आपण निसर्गापासून वेगळं नसून त्याचाच एक अविभाज्य अंग आहोत, ही भावना या अभियानातून शिकवली जाते. तदनंतर या निसर्गाचे संरक्षण म्हणजे प्रत्यक्षात स्वतःच्या जीवनाचे आणि भविष्याचे रक्षण करणं होय. यावेळी संत निरंकारी मंडळाचे जिल्हा संयोजक श्री संतोषजी शेगोकार यांनी सांगितलं की, वननेस वन उपक्रमाअंतर्गत स्थानिक पर्यावरणानुसार वृक्षांची निवड करून त्याची देखभाल जैविक खत, स्वच्छ पाणी आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने केली जाते, जेणेकरून दीर्घकाळ हरितता सुनिश्चित होईल. ते पुढे म्हणाले की, पर्यावरण संकटाच्या या काळात मिशनचा हा पुढाकार एक समयसूचक, जागरूक आणि समाजासाठी प्रेरणादायक असा उपक्रम आहे. निसंशयपणे हा उपक्रम संत निरंकारी मिशनच्या निसर्गप्रेमाचे आणि त्याप्रती असलेल्या जबाबदारीचे एक उज्ज्वल उदाहरण आहे, जे समाजाला सहअस्तित्व आणि समतोल या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा देत असल्याचंही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुखी सत्यनारायण सौभाग्ये, सेवादल संचालक प्रकाश अवताडे, सेवादल शिक्षक संजय माने, प्रमोद देशमुख, प्राध्यापक वाखरे, युवराज सरसंडे, सुनील कुळचरकर, हरिदास कुंभारे, विष्णू माने, निलेश अंभोरे, शुभम अंभोरे, प्राध्यापक प्रमोद अवताडे, सविताताई देशमुख, चंदाताई सोळंके, कविता पाटील, सकू खरात, माया खंदारे, सीमा गायकवाड, सोनुनेताई, मीनाताई अंभोरे, निकिता अंभोरे, अंजू धोंडगे अंजू धोंडगे, दीपाताई देशमुख, पल्लवी देशमुख, जयाताई डवळे यांनी परिश्रम घेतले.
याची पण व्हिडिओ घेऊन टाका ना असं पूर्ण. चालू याच्यातच, हां, चालू याच्यात व्हिडिओ घ्या ना. फाउंडेशन तथा संत निरंकारी मंडळ ब्रँच मेहकरच्या वतीनं माननीय न्यायालयाच्या आवारामध्ये अर्बन ट्री क्लस्टरचा हा प्रोजेक्ट मागील वर्षी दोन हजार ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरुवात याची झालेली आहे. या ठिकाणी माननीय न्यायालयाने आम्हाला कंपाऊंडच्या आतमध्ये ही भव्य जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी मागच्या वर्षी लगभग अडीचशे या ठिकाणी हे निरनिराळ्या प्रकारचे सुंदर झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणची जेवढे काही वृक्षारोपण झालेलं आहे हे मियावाकी सिस्टमप्रमाणे झालेलं आहे. म्हणजे दोन फुटाच्या अंतरावर या ठिकाणी ह्या वृक्षारोपणाचा या ठिकाणी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन मेहकरच्या वतीनं हा संकल्प घेतलेला आहे. मागील वर्षी हे वृक्षारोपण झालेलं असताना काही वृक्ष काही कारणास्तव जर नाही जगले किंवा मग राहिलेल्या जाग्यांमध्ये यावर्षी लगभग पन्नास झाडांचं उद्दिष्ट या ठिकाणी या मेहकर ब्रँचने ठरवलेलं आहे. आणि नियोजित सतरा तारखेला जे अर्बन ट्री क्लस्टरचं पूर्ण देशामध्ये सहाशे ते सहाशे पन्नास ठिकाणी अशा प्रकारचे अर्बन ट्री अर्बन ट्री क्लस्टरचे प्रोजेक्ट जे सुरुवात झालेली आहे त्यामध्ये भरपूर अशा प्रकारचा त्या दिवशी पाऊस असल्यामुळे त्या दिवशी अशा प्रकारचं हे वृक्षारोपण होऊ नाही शकलं. आयोजकांनी तथाच मेहकर ब्रँचच्या वतीनं आज सत्तावीस ऑगस्टला परत एकदा माननीय न्यायाधीश साहेब बोंगिलवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रीतसर या अर्बन ट्री क्लस्टरच्या सेकंड फेजचं या ठिकाणी उद्घाटन यथोचितरित्या झालं आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला आनंद होतो आहे की अशा प्रकारचं हे सुंदर एका एका वर्षाचे आयुष्यमानाचे हे झाडं वाढलेले आहेत. त्यांनी भरपूर अशा प्रकारची सुंदर पालवी आणि त्यांची उंची पाहून खरोखरच या ठिकाणी काही झाडांना फळंसुद्धा लागलेले आहेत. या ठिकाणी अशा प्रकारचं सुंदर वातावरण असल्यामुळे, सुंदर प्रशासकीय आम्हाला ही मान्यता मिळाली असल्यामुळे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने देशाच्या निरनिराळ्या प्रांतामध्ये असे अर्बन ट्री क्लस्टरचे प्रोजेक्ट या ठिकाणी स्थापन करून जे प्रदूषण आहे ते प्रदूषण मिटवण्याचं कार्य या ठिकाणी थोडक्यात का होईना या ठिकाणी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन करीत आहे.
आपण पाहताय की प्रदूषण आतील असो की बाहेरील असो, आपण पाहता की बाहेरील प्रदूषण हे निरनिराळ्या कारखाने असो किंवा अजून कुठल्या प्रकारचं धूर असेल त्या प्रकारे ह्या प्रदूषण होत असते. परंतु मनामध्ये सुद्धा अशा प्रकारचं प्रदूषण होत असते. ते मनातील प्रदूषण आध्यात्मिक सत्संगाच्या प्रबोधनामधून त्या ठिकाणी काढल्या जाते. नित्यनियमित सत्संग, नित्यनियमित अशा प्रकारच्या इव्हेंटनुसार मनातील प्रदूषण या ठिकाणी सद्गुरू माताजीच्या कृपेने काढल्या जाते. आणि त्याचप्रमाणे हे जे बाहेरील प्रदूषण आहे हे वृक्ष संवर्धनाने, वृक्षारोपणानेच होऊ शकेल. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे. देशाच्या सहाशे ते साडेसहाशेचा दरवर्षीचा अशा प्रकारचा हा जो काही टप्पा आहे हा सद्गुरू माताजीच्या कृपेने स्थानिक जी काही एक व्यवस्था असते, आमच्या ब्रँचेस असतात, त्या विनामूल्य या वृक्षारोपणाचं जो काही हा प्रोजेक्ट आहे हा सफल करण्याचा प्रयत्न करतात. याचा खर्च वगैरे जो काही आहे तो सर्व मिशनच्या वतीनं केला जातो. आणि उन्हाळ्याच्या मे महिन्याच्या चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीच्या या उष्णतामानामध्ये सुद्धा या वृक्षांना जगवण्याचं कार्य हे सेवादल युनिट नंबर अठराशे पन्नासचे जे काही या ठिकाणी ग्रुप तुम्हाला दिसतो आहे ते निरंतर या ठिकाणी दहा दहा वृक्षांना दत्तक घेऊन, पाच पाच वृक्षांना दत्तक घेऊन त्यांच्याशी प्रेमाचं नातं जोडून या ठिकाणी हे वृक्ष संवर्धनाचं काम करत आहे. नुसतं वृक्षारोपण करणेच हे संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचं उद्दिष्ट नसून ते तीन वर्षापर्यंत दहा फुटाच्या उंचीपर्यंत वाढवणे हे सर्वात मोठं उद्दिष्ट आहे. आणि हे तीन वर्षाचं टार्गेट पूर्ण झाल्याच्या नंतर, तीन वर्षाचं दायित्व पूर्ण झाल्याच्या नंतर परत हे ज्या संस्थेकडून, ज्या सरकारी संस्थेकडून, ऑफिसेसकडून आम्ही ह्या जागा घेतो त्यांना तशाच प्रकारे या वृक्षासहित हे आम्ही हे सर्वच सर्व परत करतोय. तर अशा रीतीनं परत एकदा माननीय न्यायालय तथा माननीय न्यायाधीश साहेब बोंगिलवार साहेब यांचे संत निरंकारी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही धन्यवाद करतो आहे की त्यांनी आम्हाला या ठिकाणी ही जागा उपलब्ध करून दिली. या ठिकाणी अशा प्रकारचं सुंदर पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे ही सर्व काही व्यवस्था या ठिकाणी करून दिली. म्हणून एक वर्षाचा हा कालखंड पूर्ण होऊन आम्ही आता दुसऱ्या कालखंडामध्ये या ठिकाणी हे संवर्धन, वृक्ष संवर्धनाचं कार्य या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. याच ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी सेवादलचे आमचे सर्व युनिटचे अधिकारी असतील, सदस्य असतील, आदरणीय आमचे देशमुख सर असतील, त्याचप्रमाणे वखरेजी असतील, सर्व काही आमचे साथ संघाचे सदस्य असतील, या कार्यक्रमाला आवर्जून दास जिल्हा संयोजक या नात्याने संतोष शेगोकार, त्याचप्रमाणे या ठिकाणी अकोला क्षेत्राचे क्षेत्रीय संचालक आदरणीय शिवाजी पाटीलजी या फार मोठ्या चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हाला आयोजकांनी या ठिकाणी बोलावलं. परत एकदा या ब्रँचचे दाससुद्धा धन्यवाद या ठिकाणी करतो आहे. प्रेमाने बोला.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.